देखील मी स्वतः मराठवाड्यातल्या अनेक जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. मला त्या भागातून देखील अनेक फोन आले. त्या भागातले भूम परांडा भागात देखील एक अनेक ठिकाणी काही लोक पुराच्या पाण्यामुळे अडकले होते. आमचे आमदार तिकडचे तानाजी सावंत यांनी देखील मला फोन केला. तिथल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, नागरिकांनी देखील फोन केल्यामुळे मी स्वतःच सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी, disaster management, मुख्य सचिव, त्याचबरोबर NDRF आणि ज्या ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरने एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता होती त्या त्या ठिकाणी army च्या लोकांशी देखील बोललो आणि अनेक ठिकाणी त्या भागातल्या लोकांना मदत झाली. मुख्यमंत्री देखील स्वतः सर्व या घटनाक्रमांवर लक्ष ठेवून होते. त्यांच्याही सूचना सगळीकडे जात होत्या आणि एकंदरीत सर्व जी काही आमची टीम आहे, pratap sarnaik देखील तिथले पालकमंत्री म्हणून ते देखील अगोदर पण दौरा करून आले होते.
4 दिवस. 4 दिवस.
हां, 4 दिवसाचा त्यांचा त्या भागामध्ये दौरा होता आणि एकंदरीत मराठवाड्यामध्ये परिस्थिती गंभीर आहे. अनेक जिल्ह्यां मराठवाडा आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, विदर्भात देखील काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ढगफुटी झाली. पश्चिम महाराष्ट्रात देखील आज शंभूराजे देसाई यांनी देखील अनेक ठिकाणचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती होती. ढगफुटीमुळे एकाच वेळेला फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि शेतीचं नुकसान झाल्याबरोबर, शेतीच्या नुकसानीबरोबर मोठ्या प्रमाणावर जमीन देखील खरडून गेलेली आहे. अशी देखील अनेक गावं आहेत की ओढ्याच्या नाल्याच्या बाजूला जी काही गावं आहेत त्या प्रवाहामध्ये संपूर्ण माती वाहून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तिथं जमिनीची हे धूप हे झालेली आहे, वाहून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे. त्या बाबतीत देखील आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि झालेल्या नुकसानीच्या panchnamयांच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे आणि युद्ध पातळीवर झालेल्या नुकसानीचे पंचनामे होतील, शेतीचे नुकसानीचे पंचनामे होतील, काही जीवितहानी देखील झालेली आहे, त्यांना देखील तात्काळ सरकारच्या वतीने मदत दिली जाईल. काही गाई, म्हशी, गुरं यांची देखील जनावरांची हानी झालेली आहे, काही ठिकाणी घरांची देखील पडझड झालेली आहे. आणि म्हणून अशी एक एकंदरच ज्या ज्या प्रकारची नुकसान झालेली आहे या बाबतीमध्ये आज कॅबिनेटमध्ये देखील या बाबतीत गांभीर्याने चर्चा झाली आणि शासन म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे होतो आणि आजही आहोत आणि उद्याही राहणार आहोत. कारण शेतकरी बळीराजा आपला अन्नदाता आहे. त्यामुळे आमच्या मागच्या 2.5 वर्षाच्या काळात देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत करण्याचं काम किंबहुना त्यांच्यासाठी योजना राबवण्याचं कामही आपण केलेलं आहे. आणि म्हणून या संपूर्ण पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री महोदयांनी देखील सूचना केलेल्या आहेत की तेही देखील स्वतः solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. मी देखील उद्या dharashiv जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहे. माझ्याबरोबर पालकमंत्री pratap sarnaik आणि इतर लोक असतील आणि आमचे सर्व मंत्री जे आहेत हे सर्व मंत्री देखील आपापल्या ठिकाणी तिथे म्हणजे त्यांचाही दौरा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, शिवसेनेचे देखील सर्व मंत्री ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील.